श्री शांतीदास अ, सद्गुरू के- केसरी अ, बरडचं मैदान होतं मित्रांनो. त्या मैदानावरती भरपूर गाडा मालक बघितले, पण बैलगाडा शर्यतीचं पहिलंच बरडचं मैदान आणि त्या मैदानावरती खरं तर मॅडमला पाहिलं आणि मनात एक अ, प्रश्न निर् निर्माण झाला की बैलगाडा शर्यतीच्या मैदानावरती मॅडम कसं काय आल्या. मॅडम, बैलगाडा शर्यत अ, तुम्हाला आवडते का?
हो, आणि मी स्वतः एक बैलगाडा मालकीण आहे.
हां, कोणता बैल घेतला मॅडम आपण?
अर्जुनचा करार झाला आता, आदत किंग अर्जुन.
अर्जुनचा झाला का? अ, किती दिवस झाले?
माळशिरसचं मैदान
आज पहिलंच मैदान.
माळशिरसचं पहिलंच
हां,
पहिलंच मैदान
मैदान.
आज पहिलंच मैदान झालं, तीस तारखेला, तीस नोव्हेंबरला झाला.
हां.
आज पहिलंच मैदान.
अ, ह्याच्या आधी म्हणजे बैलगाडा शर्यतीची आवड कशी काय निर्माण झाली?
घरी बैल आहेत ना.
आहेत का?
हो,
अ, घरची पण बैल मैदानात पळतात का?
पळतात, पण आपली त्या रेंजलाच, आपली यात्रेच्या मैदानापुरते सीमित आहे.
हां.
ते गटपास करतात कधीतरी कुठेतरी.
अ, दुसरा एक प्रश्न असा होता की बैलगाडा शर्यत क्षेत्रात भरपूर टॉपचं ड्रायव्हर आहे ती, तरी पण तुम्ही आप्पा ड्रायव्हरांनाच का निवडलं बरं?
ॲक्च्युली खूप प्रामाणिक माणूस आहे ते.
हां.
हां, मला कळालं, मग मी म्हटलं फिक्स. मी ॲक्च्युली अर्जुनचे जे हे करतात ना नियोजन, त्यांना म्हटलं आपण ड्रायव्हर, आपण ड्रायव्हरच फिक्स करू.
अ, तरी पण आप्पांची आणि तुमची म्हणजे अशी ओळख अ, कशी काय?
नाही, ओळख ह्या क्षेत्रात आल्यावर झाली, आता नवीनच ओळख आहे
हां.
आता म्हणजे माळशिरसलाच आमची ओळख
तशी.
हां.
झाली ना, आज पहिलंच मैदान.
माळशिरसला भेटलेलो. हां, संदीप भाईंनी ओळख करून दिली.
आणि बैलगाडा शर्यतीच्या मैदानावर इथनं मागं गेलता का पहिल्यांदाच आलाय बरडला?
आले सोनहिरेला, माऊलीला, महिनीला आले.
प्रत्येक मैदानात असतात मॅडम बघायला.
पण ऑनलाईन मैदान जवळजवळ सर्व बघत असतील.
हां. तर अ, बैलाचं नियोजन कोण करतात? अर्जुन घेतला त्याचा
विलास पवार करतात.
विलास आप्पा पवार. तरी करार कितीला जाता मॅडम काय?
सात लाख एकावन्न हजारला करार झाला चौदा महिन्यासाठी.
हां. अ, आप्पा, तुम्हाला कसं वाटलं ज्यावेळेस तुम्हाला मॅडमने निवडलं?
नाही, मॅडमचा आमचा आधी म्हणजे म्हणजे आपला जोडीदार आहे आमचा, ती एक म्हणला होता याला मॅडमला असा असा बैल घ्यायचा आहे. मी सुचवला बी होता, लाईनवरच होतो आम्ही.
हां.
त्याला म्हणलं मॅडम अर्जुन असा असा द्यायचा आहे बघा, पण ते द्यायला काय घ्यायला लगेच तयार आहेत, पण बैल काय विकत नाही ते.
हां. हां.
मग डायरेक्ट मॅडमनं बी सांगितलं, करारच झाला. स्वतः मालकच बाबा असं असं द्या एवढं म्हणलं, मॅडमनं बी डन केलं माळशिरसमध्ये त्या दिवशी.
हां.
आज पहिल्या मैदानात त्यांच्या नावावर बी गाडी येतं, म्हणजे पळाली राहिली बी.
हां. आजच्या मैदानात अर्जुन पळला म्हणजे कसं वाटलं तुम्हाला बघून ते?
छान छान छान.
छान वाटलं, पण अजून एक त्यात समस्या वाटली कशी माहिती आहे का, आज
फायनल व्हायला पाहिजे होतं.
हां.
फायनल व्हायला पाहिजे.
फायनल व्हायला पाहिजे होते एक,
हां,
हां.
आणि जे ऑब्जेक्शन कुणीतरी घेतले की बाबा ते साईडला पाय कुणाचं तर आहे.
हां.
पण माझं मत असं होतं, मी एवढा काय तज्ञ नाही या
निमगाववाल्यांनी घेतलं.
हां.
क्षेत्रातला, पण जो बैल अं, सुट्टी मेकर किंवा गा जे खास त्या बैलासाठी झटणारे लोक आहेत सुट्टी मेकर, त्याचा जर पाय असेल तर ती फॉल द्यावी.
हां. हां.
साईडला कुणी जर असं उभा तिराईत उभा राहिलं आणि ते त्या बैला शेजारी असेल तर गाडी फॉल देणं चुकीचं असं माझं मत. आता तो शेवटी त्यांचा ते यात्रा कमिटी असू दे किंवा बैलगाडा संघटनेचा निर्णय होईल, पण मी एक सामान्य प्रेक्षक आहे ना, त्यांना असं सांगू शकेन, बैलगाडी सोडताना भरपूर लोक असतात ना, समजा आमची बैलगाडी सोडताना कुणीतरी जाणून पुढं आला, त्याचा पाय जर पुढं आला, गाडी फॉल देणं चुकीचं आहे असं मला वाटतंय.
हो, बरोबर आहे. हो,
तो शेवटी निर्णय त्यांचा आहे.
बरोबर आहे.
म्हणजे आज काय झालं, तोच विषय झाला की अर्जुनची गाडीच्या बाजूला एक विजूभाऊ होते, ते काही बैल सोडायला नव्हते, असे
विजूभाऊ होते आणि विजूभाऊंचा पाय.
त्यांचा काय म्हणजे संबंध
ते चाहते
हां
नसताना त्यांच्यावर
समोर होते, त्यांचा पाय पुढे पडल्यामुळे त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं. ऑब्जेक्शन घ्यायला काही हरकत नाही, पण भविष्यात समजा भविष्यात तुमच्याविषयी माझं वाईटपणा करायचं आहे, मी तुमच्या बैलाच्या शेजारी जर मी उभा राहिलो तर ती गाडी तुम्हाला लाईफ टाईम फॉल द्यावी लागणार आहे.
हां
प्रत्येक गोष्टीत हा निर्णय घ्यावा लागेल.
हो, बरोबर आहे ना, बरोबर आहे ना.
त्यामुळे आजचा निर्णय ॲक्च्युली तसं मला वाटतं की चुकीचा झाला. शेवटी ते मानतील न मानतील किंवा त्यांचं त्यांचं ते पर्सनल ते होऊन जाईल.
पण आता सगळ्या समजा ह्या ज्या घटनेमुळं सगळ्यांचंच मन खरं तर नाराज झालं.
नाराज.
नाही, याच्यासाठी एक करावं लागणार की गाडी मालकांच्यासाठी पास सिस्टम ठेवावं लागणार की बाबा
या ना विजूभाऊ, या ना, या या.
हो, बरोबर आहे ना.
जे सुट्टी करतात त्यांच्यासाठी पाच लोकांची पास, इतर तिराईत कुणी असेल तर ती गाडी मालक तर काढू शकेल.
हो
बरं, त्यावेळी असं पण समजा सांगता येत नाही कुणी. आता एखादा चाहता असतो, काय असतो, धरू लागायला येतात, पण ऑल करताना फक्त सुट्टी मेकरचा
हो, बरोबर आहे ना.
गाडी हा सुट्टी मेकर आणि बैलाचा पाय हेच बघायला पाहिजे.
पायच. आता आमचा एक बैल आहे, फार अवकळ आहे, त्याला दोन चार लोक लागतात धरायला.
हां हां
शेवटी पाठीमागून दोघं ढकलायला लागतात, पुढं धरणार एक जण असतोय, धरणाराचा पाय पुढे गेला तर शंभर टक्के तुम्ही गाडी
बरोबर आहे.
कॉल द्या.
फॉल द्या, पण साईडला असणाराचा काय विषय तो चुकीचं
हम्म आता साईडच्या लोकांवर असं घेऊन कॉल देणं जरा वय चुकीचंच झालं.
आता समजा
असं मला वाटतंय. म्हणजे जाणून बुजून मला उद्या कोणाची जर गाडी बकासूरची गाडी फॉल करायची, मी त्याच्या बाजूला उभा राहिलो, ती अपील तुम्हाला स्वीकारावी लागणार आहे आणि तो निकाल कॅन्सल करावा लागणार आहे, भलं बकासूर नंबरमध्ये बसला तरी, असं मला वाटतं.
हो, बरोबर आहे ना. बरोबर आहे ना.
मग बाकी हे कसं आहे, प्रत्येक क्षेत्रात तो तो निर्णय त्यांचे त्यांच्या नियमाटी काय असतील त्याच्यावरून जाणार तो.
बरोबर आहे. आणि खरं तर
पण माझ्यासारखे एक सामान्य प्रेक्षक म्हणून मी म्हणतोय की ही चुकीचा निर्णय झाला असं मला वाटतं.
बरोबर आहे ना. आणि सगळ्यांना योग्य तोच न्याय दिला पाहिजे.
नाही, भविष्यात कुणाची गाडी आता ज्या लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं त्यांच्या गाडीच्या शेजारी जर तिरायत माणूस येऊन उभा राहिला, उद्या त्यांची गाडी फॉल द्यावीच लागणार आहे, कारण हाच जुनाच कायदा पुढे येणार ना, तो
बरोबर आहे ना. आता आप्पा, आज जी ही घटना घडली त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तेच की आता कसं झालंय, आता साईडच्या लोकांचं ऑब्जेक्शन घेणं जरा चुकीचंच झालं, त्यामुळे इथून पुढे बी असं स्ट्रिक्टच म्हणजे आता व्हायलाच पाहिजे नियम.
मग असा नवीन नियम एखादा काढला पाहिजे का आता जी?
काढावाच लागणार.
आता आज का आज झालंय म्हणजे आता काढावंच लागेल ना इथून पण आता.
मग
आणि मेन म्हणजे ज्यांना ऑब्जेक्ट म्हणजे जे जे ऑब्जेक्शन घेतलंय का नाही, ती मेन म्हणजे मेन काळा
हां
बैलगाडी क्षेत्रात
कोट म्हणते ती का नाही, तीच काळा कोट आहे.
हां
त्यांनी शर्यतीसाठी आज पण कितीतरी झटले, ती
खूप झटली.
हां
कागदपत्र किती गोळा केलेत, कोणापाशीच काय
या की पुढे या.
या ना विजूभाऊ, या
नसेल ती
या या.
ना.
त्यांच्यापाशी ती विजू काळे म्हणून माझ्यासारखीच
नाही, असं आहे,
हां
आहे.
विजूभाऊनी बैल आमचं सोडायसाठी नव्हते, आमच्या
हां
ते नियोजन असते.
कराराच्या वेळी एक आमचं कसं आहे, आम्ही चाहते आहेत आणि आमच्या बैल कसं आहे, ते विजूभाऊचा बैल असेल सगळं संघ होते असं
चाहते तिथे.
हां
नव्हतं. पण मी काय म्हणतो, कुणाचाही बैल असू देत, कुठेही असू देत, सुट्टी मेकर ज्या माणसानं बैल पुढं सुट्टीला आहे त्याचाच बैल त्याचाच पाय फॉल धरावा, इतरांचे साईडला असणाऱ्यांना धरा नाही पाहिजे.
नाहीच पाहिजे तसं.
कारण
पण यात्रा कमिटीने तसा काही निर्णय दिला नाही.
नाही ना, कमिटीचं काही
जे विरोधक होते त्यांनी
त्यांनी
नसताना हे झालं ते
यात्रा कमिटीने योग्य निर्णय दिलाय, पण जे ऑब्जेक्शन घेणार होते त्यांनी आडवपणा
हा यात्रा कमी केली नाही, ते अपील काही
हम्म
दाखवला.
मानलं नाही त्यांनी, त्यामुळे हा विषय झाला.
गाडीवाल्यांनीच केलं.
पण भविष्यात
आता समजा आठ तारखेला जे मैदान होणार आहे, मग अ, त्या मैदानात ह्यो नियम फॉलो करत्याला असं काय बातचीत झाली का काहीच नाही?
हम्म. नाही नाही, यात्रा
नाही नाही, ते आता ते आपलं
ऍक्च्युली आम्हाला ते ज्यांनी अपील केली
आपण गाडीवाले आहे ना,
हां
ते पण काय आमच्या संपर्कात नाहीत, पण त्यांनी विचार करायला पाहिजे उद्या भविष्यात त्यांच्या गाडी शेजारी मी जर जाऊन उभा राहिलो
हां
तर फॉल द्यावीच लागेल.
त्याची गाडी फॉल द्यावीच लागणार.
हम्म.
बरोबर आहे.
त्यामुळे त्यांनी पण तो विचार करायला पाहिजे होता. आता यात्रा कमिटीने काय निर्णय दिला आम्हाला काय माहिती नाही, आम्ही इकडे होतो,
नाही, यात्रा कमिटीने आपल्यासारखा निर्णय दिलाय, पण त्यांनी मान्य केला नाही.
हां ते काय माहीत नव्हतं.
हा,
त्यांनी तो विचार करायला पाहिजे की भविष्यात आपल्यावर तसं प्रसंग आला तर काय करायचं.
बरोबर आहे. आप्पा, तुम्हाला कसं वाटलं आज अर्जुनची गाडी हाणून?
नाही, गाडी मस्त, बैल बी आज मस्त पळाला. आता फक्त एक इच्छा राहिली की आता पहिलं मैदान होतं मॅडमचं, गाडी नशिबानं मध्ये लागली होती, फक्त गुलाल एक नंबरचा लावायचा होता मॅडमला, एवढंच त्यांचं स्वप्न होतं.
आम्ही त्या त्या त्या
आता ती राहिलं
नाही, पुढच्या
अपेक्षेनं
थोड्यासाठी.
मैदानात शंभर टक्के तुम्हाला यश भेटणारच, सुरुवात आहे.
शंभर टक्के लागणार की पुढं, पण होतं नाही बघायसारखं होतं हो आज.
कारण की मोरे सरकार छाती ठोकपणे सांगतात की गुलालाचा बेताज बादशाह म्हणजे ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर.
हां
खरं तर ती जे सांगतात तसं ह्या माणसाच्यात गट्स आहेत म्हणून तर ते सांगतात.
नाही आहे की कसं होतं, बैल बी पळावा लागतो, बैल पळला तर आम्हाला बी आरास येतो ना, गाडी हाणायला बी मजा येते ना.
बरोबर आहे की.
ते सगळं.
अं, अर्जुन सोबत कुठल्या बैलाचा पायरा होता आज?
हा पिस्तूल होता आपला संदीपभाई माळी कोपरा.
पिस्तूल होता का? चालतंय, पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा सर. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा मॅडम. जय शंकर.
जय श्री.